माणसाला माणूस बनविणारे प्रज्ञासूर्य बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला महू छावणीत झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ व आईचे नाव भीमाबाई होते. बाबासाहेबांचे पाळण्यातील नाव भीम होते. त्यांना लाडाने घरी भिवा म्हणायचे. बालक भिवाच्या जीवनातील एक गोष्ट आहे. ती गोष्ट अशी आहे की नोकरीनिमित्त बाबासाहेबांचे वडील सातारा जिल्ह्यातील कोरेगावी राहत होते. तेव्हा बालक भिवा, भाऊ आनंद आणि भाचा वडिलांना भेटण्यासाठी कोरेगावला जाण्यासाठी निघाले. वडिलांना माहीत नसल्यामुळे, त्यांना पत्र न मिळाल्यामुळे ते रेल्वे स्टेशनवर मुलांना घ्यायला गेले नव्हते. तेव्हा मुलांनी कोरेगावला जाण्यासाठी एक बैलगाडी भाड्याने घेतली. थोड्या दूर गेल्यावर त्या गाडीवानाला माहीत झाले की ही महाराची पोरं आहेत आणि तो गाडीवाला मुलावर खूप रागवला आणि त्यांना गाडीतून उतरविले. ती वेळ रात्रीची होती. मुलं खूप घाबरली होती आणि त्या गाडीवाल्याला गाडीचे दुप्पट भाडे मुलांनी देऊ केले. पण तो गाडीवाला एका शर्तीवर तयार झाला. ती शर्त म्हणजे की तो मुलांना म्हणाला, तुम्हालाच गाडी हाकावी लागेल आणि गाडीवाला मागून पायी चालणार. उन्हाळ्याचे दिवस होते. तहानेने मुलांचा जीव कासावीस झाला होता. पाणी प्यायला मिळावं म्हणून मुलं धडपड करत होती. कोणाला पाण्यासाठी विचारलं तर घाण डबक्यातील पाण्याकडे बोट दाखवीत. ही बाबासाहेबांच्या जीवनातील एक अविस्मरणीय घटना होती. बालक भिवाच्या मनात प्रश्न तयार होत होते की लोकांना आपला विटाळ कसा होतो? आईसोबत कपडे घ्यायला गेल्यास दुकानाच्या बाहेर उभी राहूनच आईला कपडे का निवडावे लागे? एकदा स्पृश्य हिंदूच्या पानवठ्यावर भिवाला पाणी पिताना पाहून स्पृश्य हिंदूंनी काळा निळा होईपर्यंत मारले होते. म्हैस भादरणाऱ्या न्हाव्याला सुद्धा महारांचा विटाळ होत होता. भिवाच्या बालमनावर अशा कितीतरी घटनांनी आघात केला होता. बालक भिवाला संस्कृत शिकण्याची इच्छा होती, पण मनुवादी शिक्षकामुळे ते संस्कृतचे शिक्षण घेता आले नव्हते. नंतर बाबासाहेब स्वतःच्या कष्टाने संस्कृत भाषा शिकले. शाळेमध्ये एकदा शिक्षकाच्या म्हणण्यावरून भिवा अंकगणितातील उदाहरण सोडविण्यासाठी फळ्याकडे गेले. वर्गातील मुलांनी आरडाओरड केली आणि म्हणू लागले की फळ्याजवळ ठेवलेले जेवणाचे डबे भीमाच्या स्पर्शाने बाटतील.
एक शिक्षक तर भिवाला म्हणाला, अरे तू महार, तुला शिकून काय करायचं, तू आपला शाळा सोडून जा. तेव्हा भिवाला संताप आला आणि भिवा त्या मास्तरांना म्हणाले, खणखणीत आवाजात म्हणाले की महाशय, तुम्ही आपलं काम करा कसा, नसती उठाठेव करायला तुम्हाला सांगितलं कोणी. अशा प्रकारचे भिवाचे बालपण होते.